नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील पाणी पुरवठा मागील चार दिवसापासून ठप्प झाल्यामुळे नागरिकाचे पाण्याविना हाल होत आहे. याचा त्रास प्रभाग क्रमांक अकरा सह प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांना होत आहे. बोरवेलचा पाणी पुरवठा बंद झाल्याने पाण्याविना नागरिकाचे हाल होत असल्याचे नागरिकातून बोलल्या जात आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा तर त्यात घरात पाणी नसल्याने पाण्याविना जीव कासावीस. याविषयी नगरपंचायतला नागरिकांनी तक्रार देऊन सुद्धा तक्रारीचे निवारण केल्या जात नसल्याने नगरपंचायत विषयी नागरिकांमधून कमालीची नाराजी दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक अकरा हा पूस नदी लगत असून शहराच्या मध्यभागी आहे. या प्रभागात इतरांसह बौद्ध समाज बहुसंख्य आहे. या संपूर्ण प्रभागास पोलीस ठाण्याच्या समोरील बोरवेलद्वारे पाणी पुरवठा केला जातो. परंतु मागील चार दिवसापूर्वी यातील मोटरपंप नादुरुस्त झाल्याने चार दिवसापासून नागरिकास पिण्याकरिता पाणी मिळत नाही. यामुळे नागरिकांना धरण उशाला आणि कोरड घशाला म्हणण्याची वेळ आलेली आहे. एम के एम मराठी करिता ब्युरो मायाताई सागर पायकराव.
काय नाव आहे तुमचं?
जिजाबाई मनोहर देवडे.
कुठं राहता?
वार्ड क्रमांक अकरा मध्ये राहतो.
काय समस्या आहे वार्ड क्रमांक अकरा मध्ये तुम्हाला?
चार दिवसापासून पाण्याची समस्या हा, कोणी लक्ष करेना, काही नाही. उन्हाळा दिवस आहे, दलित वस्तीला पाणी नाही पूर्ण, बाजूला बाजूला वस्तीला पाणी नाही. नगरपंचायत काय काळजी करणार काही नाही, तर सांगूनही दुर्लक्ष करायले. तर मोटार आहे पण मोटार जर आली काढणार तर पाणी नाही. लवकर लवकर काळजी घ्या पाण्याची. हं, नगरपंचायतनं काळजी घेऊन लवकर मो- मोटर दुरुस्ती करून पाण्याचा पुरवठा करावा अशी आमची इच्छा आहे. लवकर जर पाणी दिलं तर हा आमच्या पाण्याचा प्रश्न सुटल, हेच ही मागणी आहे.
काय नाव आहे तुमचं?
प्रवीण कावळे, महागाव, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राहत असून इथं गेल्या चार दिवसापासून पाण्याचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पोलीस स्टेशन जवळ जे दलित वस्तीचा बोर आहे त्याच्यामध्ये अक-, प्रभाग अकरा आणि बारा ह्या लोकांकरिता, ह्या वस्तीतल्या लोकांकरिता नळ कनेक्शन जोडलेले असून चार दिवसापासून त्या दलित वस्तीच्या बोरवरची मोटर जळाली असून त्याकडे नगरपंचायत दुर्लक्ष करते. वारंवार फोन करून वारंवार सूचना देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची सुधारणा कर-, करत नाहीत. जाणीवपूर्वक ह्या गोष्टी घडतात असं मला वाटते. चार दिवसापासून इथली जनता पाण्यासाठी वनवन भटकत आहे, पण यायचे काय डोळे उघडण झालेत. तरी कृपया विनंती करतो आम्ही प्रभागातील अकरा आणि बारा प्रभागातील लोक की लवकरात लवकर बोरवरची मोटर दुरुस्त करून जनतेस पाणी द्यावे.